नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. दादाच्या गटामध्ये देगलूरच्या बड्या नेत्याचा होणार प्रवेश. नांदेडच्या कार्यक्रमात प्रवेश होण्याची दाट शक्यता. तालुक्यातील कार्यकर्त्यासह होणार नेत्याचा प्रवेश. राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश होणार, सूत्रांकडून अधिकृत माहिती. या प्रवेशाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. आमचे प्रतिनिधी मिलिंद वाघमारे आमच्याशी जोडले गेलेले आहेत. पाहुयात हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथे. देगलूर येथून एक अत्यंत महत्वाची ब्रेकिंग न्यूज आमच्या हाती लागते आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आता एका नामांकित पक्षातील काही पदाधिकाऱ्यांचा, बड्या नेत्यांचा प्रवेश होणार आहे. ही बातमी आम्हाला अत्यंत महत्वाची बातमी सूत्राकडून मिळालेली आहे. ही खात्रीदायक बातमी असून त्या पक्षातील फादर बॉडीचे अध्यक्ष, तसेच युवक बॉडीचे अध्यक्ष आणि तसेच महिला आघाडीचे अध्यक्ष यांच्यासह तालुक्यातील अनेक कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. त्या दृष्टिकोनातून हा प्रवेश राष्ट्रवादीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा समजला जातोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती स्वतःची ताकद आजमावण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या पक्षाकडून केला जात आहे. त्याचीच व्यूहरचना आहे की काय?
मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.